नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण गौरी या शब्दाचा नेमका अर्थ काय आहे आणि गौरी गणपतीच्या उपवासाचे स्वरूप काय आहे व त्याचबरोबर गौरी पूजनाचे महत्त्व व त्यामागील इतिहास आणि गौरी गणपतीच्या तीन दिवसाविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. भाद्रपद महिन्यात गौरी पूजन किंवा महालक्ष्मी पूजन हिंदू महिलांचा एक महत्त्वाचा व्रत मानला जातो. गौरी पूजन हा देखील महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सण आहे. त्याला महालक्ष्मी पूजा देखील म्हटले जाते. गौरी या शब्दाचा अर्थ काय आहे? संस्कृत शब्दकोशानुसार गौरी म्हणजे आठ वर्षाची पवित्र मुलगी असे होय. तसेच गौरीचा अर्थ पार्वती, पृथ्वी, वरुणची पत्नी, तुळशीचे झाड, मल्लिका उर्फ जचीची द्राक्षांची वेल. शब्दकोशातही तुम्हाला पाहण्यास मिळेल. याचा आधारावर तेर्य फुलाची पूजा गौरी म्हणून करण्यात येते. लक्ष्मी विष्णूची पत्नी आणि महालक्ष्मी महादेव पार्वती यांची पत्नी ज्येष्ठा गौरी यांना ओळखले जाते. भाद्रपद महिन्यात अनुराधा तिच्या सद्गुण स्वभावाप्रमाणेच नक्षत्रात महालक्ष्मी गौरीची चित्रे किंवा चिन्हे ठेवली जातात. वडील नक्षत्रात महालक्ष्मीची पूजा करत असतात आणि महानैवेद्य दाखवले जाते. तिसऱ्या दिवशी ते मूल नक्षत्रात महालक्ष्मीचे विसर्जन करण्यात येते. गौरीला महालक्ष्मीही म्हटले जाते आणि ज्येष्ठ नक्षत्र म्हणून पूजले जाते, म्हणून तिला ज्येष्ठा गौरी असेही संबोधले जाते. गौरी गणपतीचा इतिहास. हिंदू धर्मशास्त्रात तसेच सामाजिक जीवनात गौरीला शिवशक्ती आणि गणपती बाप्पाची माता मानले जाते. द्वादश गौरीचा उल्लेख अपराजित प्राचीन पुस्तकात करण्यात आला आहे. अग्निपुराणात असे म्हटले आहे की गौरीच्या मूर्तीची एकत्रित पूजा केली जात असे. लातूरमधील नीलकंठेश्वर मंदिरात शिव आणि गौरीच्या प्रतिमा कोरण्यात आल्या आहे. एक पाय विंचू त्याच्या पायांनी दर्शवण्यात आलेला आहे. गौरीने आपल्या डाव्या हातात बियाणे परिशिष्ट ठेवले आहे. तिच्या केसांवर फुलांची वेणीही पाहण्यास मिळेल. ती शिवघराण्यातील देवता असून कनौजमध्ये त्यांचे मंदिरही पाहण्यास मिळेल. एकदा भूतांनी कंटाळलेल्या सर्व स्त्रिया गौरीकडे गेल्या आणि त्यांचे नशीब अबाधित व्हावे म्हणून तिला प्रार्थना केली. गौरी गणपतीचे महत्त्व काय आहे? गौरी गणपतीचा सण कुलाचाराच्या रूपात सर्व जाती व जमाती संपूर्णपणे साजरा करतात. ज्या घरांमध्ये शेती हा मुख्य व्यवसाय आहे तेथे महिला धान्य घेऊन उपासना करण्यात येते. लक्ष्मी किंवा गौरीच्या मांडणीत विविधता असली तरी जमीन समृद्ध करण्यासाठी धान्य लक्ष्मीची पूजा करणे हा मूळ हेतू असतो. गौरीचे पूजा घालण्याचे वेगवेगळे मार्ग. गौरीच्या पूजेची पद्धत आणि परंपरा जागोजागी बदलत चालली आहे. काही कुटुंबांमध्ये गौरी मुखवटा असते, तर काही पारंपरिकपणे जलाशयात जातात आणि पाच, सात किंवा अकरा दगड घेऊन त्यांची पूजा करण्यात येते. कुठेतरी पाच भांडी उतार आहेत आणि त्यावर गौरी मुखवटे लावले जातात. काही घरांमध्ये गहू, तांदूळ, ज्वारी, हरभरा डाळी इत्यादी धान्याच्या ढीग साचलेल्या असतात आणि झाकलेले असतात. बाजारात शीट मेटल, लोखंडी सळ्या किंवा सिमेंटची पत्रके उपलब्ध आहेत. त्याने तिच्यावर मास्क लावला आणि बॅगवर साडी ठेवली. सुपात धान्य साठवतो आणि त्यावर एक मुखवटा ठेवतो किंवा गहू आणि तांदुळांनी भरलेल्या तांबेवर मुखवटा घालून पूजा करा. आपले लक्ष देखील लक्षात येते. तेरडाची झाडे मुळे आहेत. ही मुळे गौरीच्या पायऱ्या असल्याचे मानले जाते. आधुनिक काळात गौरीची उपासना आणि व्यवस्था करण्याच्या पद्धतीत आणि गौरीच्या रूपातही आधुनिकता दिसून येते. अनेक घरात अनेक प्रकारात गौरी महालक्ष्मी येतात. आगमनाच्या दिवशी संध्याकाळी किंवा पंचांगात शुभ काळ साजरा केला जातो आणि मुखवटे आणि लक्ष्मीच्या हाताची पूजा केली जाते. त्या रात्री गौरीचे संगोपन होते. या गौरी महालक्ष्मी किंवा सखी पार्वतीसोबत त्यांची मुले देखील उपस्थित असतात. काही लक्ष्मीची मूर्ती बनवून धातूची पूजा करतात, काही मातीची तर काही कागदाच्या तुकड्यावर देवीची प्रतिमा बनवतात. गौरीपूजन पहिला दिवस. त्यांच्या परंपरेनुसार जेव्हा तिला घराच्या दारातून आणले जाते तेव्हा तिच्या हातात गौरी असलेल्या महिलेचे पाय दूध आणि पाण्याने धुतले जातात आणि तिच्यावर कुंकुम स्वस्तिक ओढले जाते. घराच्या दारापासून गौरीची स्थापना करायच्या ठिकाणी ते गौरीचे मुखवटे लक्ष्मीच्या पायाचे ठसे घेतात. त्यावेळी डिश चमच्याने किंवा बेलने वाजवले जाते. यानंतर त्यांना स्थापित होण्यापूर्वी त्यांना घर, दुधाचे ठिकाण इत्यादीची भरभराट केली गेली. गोष्टी दाखवण्याची प्रथा आहे. तेथे त्यांनी आशीर्वाद देऊन ऐश्वर्या नांदोसाठी प्रार्थना केली. पहिल्या दिवसाच्या संध्याकाळी गौरीला भाजीपाला आणि रोटीचा एक डिश काही भागात, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात दर्शविला जातो. या प्रथेला गौरी अपील म्हणतात. गौरीपूजन दुसरा दिवस.
दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रात गौरीची पूजा केली जाते. सकाळी गौरी पूजा आरती केल्यानंतर फराळाला रेवी लाडू, बेसन लाडू, करंजी, चकली, शेव, गूळ पापडी, लाडूचा नैवेद्य दाखविला जातो. त्यानंतर संध्याकाळी आरती करावी. प्रसादात पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाची आंबील, भांग भाजी, सोळा भाज्या एकत्र, दिवा इत्यादींचा समावेश आहे. शेंगदाणा आणि मसूरची चटणी, पंखृत टाकवाल भाजीसह पडवळ, चिरलेली आमटी, विविध प्रकारच्या भाज्या, पापड, लोणचे इत्यादी अर्पण करतात. केळीच्या पानावर सर्व साहित्य ठेवा. महाराष्ट्रात काही ठिकाणी आज संध्याकाळी महिलांच्या हळदी कुंकवाचे कार्यक्रम आयोजन केले जाते. महिला व मुलींचे आदराने स्वागत करण्याची प्रथा प प्रचलित आहे. विसर्जन तिसरा दिवस. तिसऱ्या दिवशी ते मूल नक्षत्रात गौरी महालक्ष्मीचे विसर्जन करतात. त्या दिवशी सकाळी ते कापसाचे गाठ बांधतात. सूतमध्ये हळद, कोरडे फळे, तमालपत्र, फुलं, झेंडूची पाने, काजूची फुलं, रेशीम धागा मिसळला जातो. यात हळद, रेशीम धागा, झेंडूची पाने, काजूची फुले यांचा समावेश आहे. त्यानंतर ते गौरी महालक्ष्मीची पूजा करतात आणि आरती करतात. गोड शेवया खीर, उडीद ला डाळाचा भाजलेला पापड अर्पण केला जातो. या तिसऱ्या दिवशी गौरी महालक्ष्मीच्या चेहऱ्यावर एक प्रकारची उदासीनता असते. गौरीची पूजा केली जाते, आरतीला आमंत्रित केले जाते आणि पुढच्या वर्षी येण्यास आमंत्रित केले जाते आणि तिचे विसर्जन केले जाते. जर तेथे धातू किंवा कायमस्वरूपी मूर्ती असतील तर त्यांचे विसर्जन केले जात नाही. ते झाडांवर ठेवा. असा विश्वास आहे की हे घरात समृद्धी आणते आणि वनस्पतींना कीटकांपासून संरक्षण करते. दोरी पूजा. या तिसऱ्या दिवशी महाराष्ट्रातील ग्रामीण भागात गौरीच्या पूजेबरोबरच गुंडांना कापसाच्या सोळा गाठी देऊन गौरीची पूजा देखील केली जाते. मग गुंडांनी हळदीने ते रंगवले आणि गळ्याला दोरी बांधून नवीन पीक येईपर्यंत गळ्याला ठेवले. अश्विन वद्य अष्टमीच्या गळ्यावरून काढून पूजा केली जाते.